महाराष्ट्र चोवीस तास न्यूज, हाक तुमची, साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव. महाराष्ट्र चोवीस तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयाच्या ठळक घडामोडी.
कोल्हापूर मुंबई कोल्हापूर महालक्ष्मी एक्सप्रेस आता झाली अपग्रेड. भारतीय रेल्वे ही आपली संपूर्ण जगातील पहिले दहापैकी चौथ्या नंबरवर असणारी सर्वात मोठी रेल नेटवर्क आहे. तर या माध्यमातून भारताला खूप आर्थिक विकास होत असतो आणि भारतातील सामान्य व उच्च माध्यमातील नागरिकास प्रवासासाठी उत्तम कामगिरी करण्याचे काम हे भारतीय रेल्वे करत असते आणि प्रवासी आरामदायी दायक असणारे रेल्वेचे डबे उत्पादन हे भारतीय रेल्वे करत असते. तसेच कोल्हापूर ते मुंबई, तिरुपती यांना या शहरांना जोडणारी रेल्वे म्हणजे महालक्ष्मी एक्सप्रेस ही सध्या दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी I C F कोचहून L H B कोचमध्ये परिवर्तन करण्यात आले आहे. हे परिवर्तन खूप मोठा विकास आहे. हे कोच I C F कोचपेक्षा खूप आरामदायी असते व या नवीन एल एच बी कोचसोबत दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पहिली रेल्वे कोल्हापूरहून मुंबईसाठी रवाना करण्यात आली. तर याचे उद्घाटन कोल्हापूर येथे श्री रावसाहेब दानवे यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारा हिरवा कंदील दाखवला व यावेळी मध्य रेल्वे पुणे विभागाचे डी आर एम इंदू दुबे व अन्य मान्यवर उपस्थित होते. आणि तसेच या ट्रेनचे मुख्य लोको पायलट श्री वीरेंद्र यादव व लोको पायलट श्री युवराज आणि ट्रेन मॅनेजर श्री किरण सरोदे सोबत कोल्हापूरहून मुंबईसाठी महालक्ष्मी एक्सप्रेस पहिली रेल्वे रवाना करण्यात आली व उद्घाटन समारंभ संपन्न झाला.